मित्र आणि कवी रामदास भटकळ. आम्ही आमच्या फियाटनं पुण्याला चाललेलो होतो. गाडी मीच चालवत होतो. आमची मुलं लहान होती. ही चाळीस एक वर्षापूर्वीची आठवण आहे. खंडाळ्याच्या घाटात धुकं दाट पसरलेलं होतं. समोरचं नीट दिसत नव्हतं. गाडी हळूहळू जपून चालवावी लागत होती. मुलंही घाबरलेली असावीत. पाच सहा वर्षाचा सत्यजित मला म्हणाला, बाबा तू गाडी कशी चालवतोस? हा पांढरा अंधार आहे ना, तुला रस्ता दिसतोय? मी चमकलो. पांढरा अंधार, धुक्याचं हे असं वर्णन. मग मला ग्रेसची आठवण झाली. त्यांनी याहून सुंदर शब्द शोधून काढला असता, धवल तिमिर. छे, हे फार शारकरी झालं. याहून काही अर्थगर्भ सौष्ठवपूर्ण शब्द निघाला असता. शब्दांची किमया म्हटलं की ग्रेसची आठवण येते. वाचक म्हणून मी गोविंदाग्रजांपासून कुसुमाग्रजांपर्यंत अनेकांच्या कविता वाचल्या. बाभ बोरकरांसारखे कवी, गंगाधर गाडगिळांसारखे कथाकार किंवा वसंत कानेटकरांसारखे नाटककार यांच्याशी तर माझा वैयक्तिक परिचय होता. कवी मित्र वसंत बापट, मंगेश पाडगावकर रोजच्या बोलण्यात देखील शब्दच्छल करायचे, पण जगावेगळे शब्द वापरून अवाक करायची किमया ग्रेस याची. वास्तविक भाषणात, लेखनात शब्द वापरले जातात तशी त्याच्यावर अर्थाची पुटं चढतात. जेव्हा एखादा शब्द उच्चारला जातो तेव्हा तो त्यापैकी अनेक छटांसह वाचक श्रोत्याला जाणवतो. ग्रेस यांचे शब्द अनाघ्रात किंवा वर्जिन असले तरी खूप काही सांगून जात. त्यांचा माझा पहिला परिचय झाला तो त्यांच्या कवितातून. पु शी रेगे यांच्या छंद मासिकाच्या एका अंकात, मला वाटतं एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अखेरच्या, त्यांच्या तेरा कविता एकदम प्रसिद्ध झाल्या. तोवर त्यांचा मुंबईच्या साहित्यिक वर्तुळातील कोणाशीही प्रत्यक्ष परिचय नव्हता. ग्रेस स्त्री की पुरुष याविषयी देखील कुतूहल होतं. रेगे त्यांना स्त्री समजून पत्रव्यवहार करायचे अशी वदंता होती. मी नुकताच छंदच्या साहित्यिक वर्तुळात हिंडू लागलो होतो. बहुतेकांना ह्या कवितांनी लोभावलेलं होतं निरनिराळ्या कारणांमुळे. त्यापैकी तीन मुक्तछंदात होत्या आणि बाकीच्या छंदोबद्ध. त्यातील आषाढ वनातील कविता त्यांच्या पुढील लेखना इतक्या चकवणाऱ्या नव्हत्या, तरी कवीचं अनुभव विश्व फार वेगळं आहे हे जाणवलं. ते मांडायची पद्धतही वेगळी होती. त्यात दृक प्रतिमांचा बराच उपयोग केला होता. अनेक रंगांची पखरण होती. कविता वाचता वाचता डोळ्यांसमोर रंगाबरोबर शब्द तेही फेर धरायचे. या कवितात फार नाही तरी थेंब उणे ऊन, गंधगार रात्र किंवा ओळख हरवून बसलेली छायावेळ असे शब्दप्रयोग होते.
त्यानंतरची एक आठवण. दूरदर्शनच्या मुंबई केंद्राची सुरुवात होऊन दोन तीन वर्ष झाली होती. प्रतिभा प्रतिमा कार्यक्रमाचा साहित्यिक मुलाखत हा अंक चालू होता. त्या कार्यक्रमात केशव केळकर यांनी तो सुरू केला होता. माझी मैत्रीण सुहासिनी मुळगावकर तो कार्यक्रम सांभाळत होती. त्या कार्यक्रमात ग्रेसशी मुलाखत ठरली. मुलाखत घेणार होते चिन त्र्यंब खानोलकर, आरती प्रभू आणि हृदयनाथ मंगेशकर, म्हणजे तीन श्रेष्ठ कलाकारांची गुंफण होती. दूरचित्रवाणी हे माध्यमच बहुतेकांना नवीन होतं, म्हणून उगीचच काळजी. मुलाखत पंचेचाळीस मिनिटांची असावी, तेव्हा जाहिराती दिल्या जात नसत. आकाशवाणीवरील कार्यक्रमाची या सर्वांना सवय होती. खानोलकर काही दिवस तिथे नोकरीही करायचे, परंतु दूरदर्शनचा दरारा वेगळा होता. ते बोलताना सगळे पाहणार होते. त्या तिघांनी बसून एकत्र तालीम करायचं ठरवलं. माझ्या माहीमच्या घरी आम्ही बसलो. त्या तिघांनी जणू कॅमेरा पाहतो आहे अशा थाटात चर्चा करायला सुरुवात केली. सहसा अशा मुलाखती व्यक्तिगत स्वरूपाच्या होतात. तुम्ही कुठे जन्माला आलात, शिक्षण कुठे झालं, यापासून काय लिहिलं, काय लिहायचं राहिलं इथपर्यंत. परंतु ही त्रिमूर्ती त्या पलीकडे जाऊन साहित्यासंबंधी वाङ्मय निर्मितीच्या संदर्भातले मूलभूत प्रश्न श्रोत्यांसमोर ठेवत होती. बोलता बोलता कोणा एकाची विचारधारा तुटली किंवा कोणाला नवीन प्रश्न सुचला तर पुन्हा चर्चा सुरू करताना ग्रेस विचार तोच असला तरी अगदी वेगळ्या शब्दात मांडत. पहिल्या निवेदनातील विचार सौंदर्य रिचवण्याआधीच नव्यानं शब्दसौष्ठवाचा भडीमार व्हायचा. हे सारं सुचतं कसं याचा अचंबा वाटायचा. प्रत्यक्ष कार्यक्रमात हे निसटून तर जाणार नाही ना, हे आताच खरोखर ध्वनिचित्र मुद्रित करायला हवं असं वाटावं. हा कवी ग्रेसचा शब्द चमत्कार. पण ग्रेस हे माझ्या दृष्टीनं फक्त कवी ग्रेस नव्हते, ते माझे जिवलग मित्र होते. ग्रेस माझ्याहून वयानं दोन तीन वर्षांनी लहान. मी माझ्या कुमार वयातच पुस्तक प्रकाशनाच्या छंदाची सुरुवात केल्यामुळे माझे बहुतेक सगळे लेखक माझ्याहून बरेच मोठे असायचे, काही तर वीस तीस वर्षांनी. त्यांच्यापैकी अनेकांशी जवळीक निर्माण झाली तरी एखादा सदुरेगे सोडला तर बाकीचे आहो जाहोच्या अंतरावरच राहिले. माझ्याहून वयानं लहान असे पहिले लेखक कदाचित ग्रेसच असावेत. सुरुवातीपासून आम्ही दोघेही अंतर ठेवून वागलो. मला वाटतं त्यांच्या ग्रेस या नावानं घोटाळा झाला असावा. त्यांना माणिक म्हणणं मला शक्य होत होतं, पण तसं म्हणायला हवं होतं का नाही कोणास ठाऊक. ग्रेस हे काही त्यांचं पाळण्यातलं नाव नव्हे. त्यांनी माणिक गोडघाटे या नावानं कविता लिहिल्या होत्या, ते त्यांच्या नागपुरातील मित्रांना ठाऊक होत्या. जयंत परांजपे म्हणतात त्याप्रमाणे लावण्याच्या नव्हाळी सांगणाऱ्या त्या कविता माझ्या पाहण्यात आलेल्या नव्हत्या. त्यांचं नागपुरातील बरेचसे मित्र त्यांना माणिकच म्हणत. पुण्याचा चित्रकार सुभाष अवचट देखील आमचा माणिक कसा आहे असं विचारायचा. मला खिजवायचं झालं की मग तुमचा ग्रेस काय लिहितो आहे असं ते विचारणार. मी नुसतं माणिकच नव्हे तर माणक्या म्हणू शकलो असतो, परंतु ओळख झाली तीच मुळी ग्रेसशी. तेव्हा कधी शाब्दिक पातळीवर अरेतुरे आलंच नाही.
धुक्यावरून आठवलं, माझ्या ग्रेसविषयीच्या बऱ्याचशा हकीकती धुसर आहेत. त्यांच्या कविता पावसात भिजलेल्या तर माझ्या आठवणी धुक्यात गुरफटलेल्या. कालक्रमानुसार काही आठवणं जड जातं. मुद्दाम संगती लावायची तर गोंधळल्यासारखं होतं. एक नक्की ही आधी की नंतर. त्यांच्या कवितांची पहिली भुरळ, मग नंतर ग्रेसची. माझी ज्येष्ठ मैत्रीण निर्मला देशपांडे हट्टानं सांगायची की त्यांच्या शिवाजी पार्कच्या घरी ग्रेस उतरलेले होते. त्यांचा पाय दुखावला होता तेव्हा त्यांची आणि त्यांनी आमची ओळख तिथे करून दिली होती. द बी कुलकर्णींची आठवण अगदी पक्की असायची शक्यता आहे. ते नागपूर विद्यापीठात शिकू लागले होते. मी गणत्र्यम देशपांडे यांना भेटायला गेलो होतो. एका उत्तम समीक्षकाशी माझी ओळख व्हावी म्हणून देशपांडे काकांनी दभींना त्यांच्या वर्गातून बोलावलं. मी प्रकाशक या नात्याने त्यांच्या लेखनाची मागणी केली. त्यांनी आपल्या वर्गातील एक हुशार मुलगा आणि चांगला कवी म्हणून माझी ग्रेसशी ओळख करून दिली. ग्रेसच्या कवितांची वही बरेच दिवस मौजच्या भागवतांकडे पडून होती, ती मी मागून घेतली. पण माझी आठवण महत्वाची. ग्रेसची ओळख आधी छंद मधील कवितांमधून झालेली, मग सुरेख अक्षरातील गुंगवणाऱ्या पत्रातून आणि मग प्रत्यक्ष तीही इन्ग्रिड बर्गमनच्या भेटीनंतर. इन्ग्रिड बर्गमनच्या भेटीची कथा मला अजूनही एक परिकथा वाटते. ग्रेस या स्वीकृत नावाचा आणि इन्ग्रिड बर्गमनचा काहीतरी संबंध आहे हे पसरलेलं होतंच. नेमका काय ते मी कधी विचारलं नाही आणि त्यांनी सांगितलं नाही. अलीकडे मी मुद्दाम इंटरनेटवर तिच्या चित्रपटांची माहिती उघडली. तिनं कोणत्या सिनेमात कोणत्या भूमिका केल्या आहेत हे तपासलं. तिनं ग्रेस नावाच्या स्त्रीची भूमिका केल्याचं आढळेना. तेवढ्यात ग्रेसविषयी हे पुस्तक हातात आलं. अक्षय कुमार काळे यांनी घेतलेल्या मुलाखतीत ग्रेसनीच खुलासा केला होता. The Inn of the Sixth Happiness या चित्रपटात ती एका विशिष्ट भाववृत्तीत असताना शी is in grace असा उल्लेख होतो आणि माणिकला जणू व्यक्तित्व बदलण्यासाठी तेवढं कारण पुरेसं होतं. या मुलाखतीतून हेही कळलं की पुशी रेगे यांच्या होणाऱ्या पत्रव्यवहारासाठी त्यांनी नाव बदललं. कवीला कविता कशी सुचते याबद्दलच्या अद्भुत कथा ऐकलेल्या होत्या, पण कवीला नाव कसं सुचतं हे पाहण्यासारखं होतं. स्वतः रेगे यांनी देखील पुशी रेगे, पुरू, शिव रेगे, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम शिवराम रेगे, रूपकथक अशी कितीतरी नावं धारण केली होती, नाही का? संध्याकाळच्या कविता या संकल्पित कविता संग्रहाच्या हस्तलिखितातलं सर्वात महत्वाचं पान होतं अर्पण पत्रिकेचं. हा संग्रह इन्ग्रिड बर्गमनला अर्पण करायचंच ठरवलं होतं आणि तेही त्यांच्या स्वतःच्या अक्षरात. तितक्याच माझं अमेरिकेला जायचं ठरलं. एकोणीसशे पासष्ट सालची गोष्ट.
त्या दिवसात उठसूट कोणी अमेरिकेला जात नसे. त्यातून मी वॉशिंग्टन इथे भरवल्या जाणाऱ्या इंटरनॅशनल पब्लिशर्स काँग्रेससाठी भारताचा एक प्रतिनिधी म्हणून जात होतो आणि तोही अमेरिकेच्या शासनाने निमंत्रित केलेला सरकारी पाहुणा म्हणून. या सगळ्या कारणांनी ललित मासिकात ज्ञानेश्वर नाडकर्णी यांनी माझ्यावर एक लेख लिहिला. तो वाचून ग्रेसना कळलं की मी अमेरिकेला जाणार आहे. इनग्रीड तिचे बरेचसे चित्रपट हॉलिवूडचे. तेव्हा ग्रेसनी काय करावं? मी निघता निघता त्यांनी पत्र लिहून मला विनंती केली की इनग्रीडला भेटावं, तिची ह्या अर्पण पत्रिकेसाठी परवानगी मागावी आणि तिच्या स्वाक्षरीसह तिचा एक फोटो ग्रेससाठी आणावा. मला साहजिकच हे सारं हास्यास्पद वाटलं. अशा दिग्गज व्यक्तींना पुस्तक अर्पण करण्यापूर्वी कोणी परवानगी विचारतो असं मला दिसत नव्हतं. त्यातून मला या बाई काय अमेरिकेत रस्त्यावर भेटणार होत्या आणि चुकून भेटल्यास तर काय दाद देणार होत्या. कवी नेहमी आपल्या तंद्रीत विचार करत असतात हे समजून मी हे सारं विसरून गेलो. कॉन्फरन्स नंतर चार महिने मी अमेरिकेत फिरत होतो. त्या दौऱ्यात लॉस एंजलिसचा युनिव्हर्सल स्टुडिओ दाखवायची व्यवस्था होती. स्टुडिओ हिंडताना मला अचानक ग्रेसच्या पत्राची आठवण झाली. मी माझ्या मार्गदर्शक बाईला विचारलं, यदा कदाचित इन्ग्रिड बर्गमन इथे असू शकतील काय? ती बाई हसायलाच लागली. मला ओशाळल्यागत झालं आणि ती म्हणाली, अहो तुम्हाला आठवत नाही का, तिनं रोझलिनीशी लग्न केल्यापासून तिचा अमेरिकेशी संबंध तुटला. मी खजील झालो. एका दृष्टीनं सुटकेचा निश्वास टाकला. मी ग्रेसला दिलेल्या वचनातून मुक्त झालो होतो. अमेरिकेतून परतताना मी फ्रँकफर्टला जाणार होतो तिथल्या बुक फेअरसाठी. वाटेत दोन दिवस लंडनला थांबलो. लंडनमध्ये असलो की नाटक पाहणं ठरलेलं, तेही माझी मैत्रीण तारा वनारसे हिच्यासोबत. पेपर उघडतो तर काय, a month in the country या नाटकात इन्ग्रिड बर्गमन काम करते आहे. म्हणजे ही बाई कुठे आहे हे तर कळलंच. मला दुसऱ्याच दिवशी निघणं आवश्यक होतं आणि पुस्तक जत्रा संपली की थेट मुंबई. पाच सहा महिने मी बाहेर होतो आणि माझ्या छोट्या मुलांची मला आठवण येत होती. जर्मनीत पोहोचलो, अस्वस्थ झालो. आता माझ्या मित्राचं काम करणं मला शक्य झालं होतं आणि तरीही ते मी न करता परतणार होतो. फ्रँकफर्टहून मी त्यातल्या त्यात सुवाच्य अक्षरात इन्ग्रिडबाईंना पत्र लिहिलं. पत्ता त्या थिएटरचा. त्या पत्राची कार्बन प्रत मी ताराला पाठवली. मी इन्ग्रिडला भेटायला उत्सुक होतो. त्याला दोन महत्वाची कारणं होती. एक पहिलं कारण ग्रेस. त्यांची माझी फारशी प्रत्यक्ष भेट नव्हती. मी स्वतः पत्रातून जवळीक वाढवू शकत नाही. मला आमने सामने बोलायला आवडतं, पण ग्रेसची पत्र आणि त्यातून दिसणारं त्याचं व्यक्तित्व हे भुरळ घालणारं होतं. त्याची सुरुवातीची पत्र आठवतात. पत्राच्या वर पत्ता देतात तिथे वेलांटीदार अक्षरात ग्रेस माणिक गोडघाटे द्वारा लीला गुणवर्धिनी. पुढे पत्ताही गूढ गुंजनात्मक, सुंदर अक्षर, सुबक मांडणी, मोजके शब्द पण प्रत्येक शब्द भावनेत थपथपणारा आणि त्यातून ही जगावेगळी मांडणी, मागणी.
बहुतेक जण परदेशी जाणाऱ्या मित्राला तिथून काही वस्तू आणायला सांगायचे का कोणास ठाऊक. माझ्या या मित्राची इच्छा पूर्ण करावी अशी ईर्ष्या मनात उत्पन्न झाली. पुन्हा लंडनला जाण्यात वेळ, ताकद, पैसे खर्च करावे लागणार होते, परंतु त्यामुळे एक अशक्यप्राय गोष्ट केल्याचं समाधान मिळणार होतं. आणि दुसरं कारण स्वतः इंग्रिड. मला तिच्याविषयी वाटणारा नितांत आदर, एक श्रेष्ठ दर्जाची नटी, रुबाबदार देखणेपणाचा आदर्श. शिवाय तिचा अभिनयच नव्हे तर तिने निवडलेले चित्रपटही श्रेष्ठ दर्जाचे असायचे. Goodbye Again, Gaslight, Casablanca, For Whom the Bell Tolls, Spellbound, Doctor Jekyll and Mister Hyde, Anastasia, Joan of Arc असे कितीतरी चित्रपट माझ्या जीवनाचा भाग होऊन बसलेले होते. एलिझाबेथ टेलर, ऑड्री हेपबर्न आणि वेगळ्या कारणानं मर्लिन मनरो यांच्याबद्दल मला विशेष प्रीती असली. त्यांच्यासाठी वाट मी वाकडी केली नसती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बर्गमनबाईंनी माझं पत्र अक्षर लावून वाचलं होतं. तारानं त्यांच्याशी संपर्क साधला होता. बाईंनी आम्हाला भेटायला थिएटरच्या ग्रीन रूममध्ये बोलावलं. मी ग्रेसच्या विनंतीनुसार साऱ्या गोष्टी तयार ठेवल्या होत्या. प्रत्यक्षात हे काम झालं यात सगळ्यात मोठा वाटा इन्ग्रिडचा होता, त्या खालोखाल ताराचा. त्याचं श्रेय मात्र मला मिळालं. माझं कौतुक इतकंच की मी इन्ग्रिडशी हस्तांदोलन करायला मिळालं यातच समाधान मानलं आणि स्वाक्षरीसह फोटो इमानदारपणाने ग्रेसच्या हवाली केला. या इन्ग्रिड प्रकरणामुळे आणखी एक गोष्ट ध्यानात आली. एका चित्रपटातील भाववृत्तीनं माणिकला ग्रेस बनवलं. ह्या स्नेहभेटीनं निर्माण झालेल्या भाववृत्तीनं आमच्यात आयुष्यभर अतूट दुवा निर्माण झाला. संध्याकाळच्या कविता प्रकाशित होण्यापूर्वी नवे कवी नवी कविता अशी मालिका करावी असं ठरलं. अनेक कविता संग्रह प्रसिद्ध होण्याची आवश्यकता दिसत होती, त्याची हौसही होती. त्यासाठी लागणारी आर्थिक गुंतवणूक कशी कमी करावी आणि ग्राहकांची सोय म्हणून थोडा चिक्कूपणा करावा असा वाटला होता. जुनी पेंग्विन पुस्तकं फक्त दोन रंगी आणि एकाच रचनेसह प्रसिद्ध होत. त्यामुळे मित चित्राचा आणि त्यांच्या ठशांचा खर्च कमी व्हायचा. परंतु मालिकेतील पहिल्या दोन पुस्तकांसाठी पद्मा सहस्त्रबुद्धे यांनी वेगळी चित्र काढली. ती पाहून ही एकाच सजावटीची कल्पना बारगळली. एका अर्थी ते चांगलंच झालं. ग्रेस यांच्या संध्याकाळच्या कविता आणि ना धो महानोर यांच्या रानातल्या कविता यांचं वेगळेपण वाचक समीक्षकांच्या चटकन लक्षात आलं. दोघेही कवी तरुण, फारसे माहीत नसलेले, श्रेष्ठ दर्जाची कविता लिहिणारे इतके की साठोत्तरी कवितेतील दोन वेगळ्या प्रवृत्तींचे मानदंड ठरले. या दोघांच्याही प्रतिभेची साक्ष तात्काळ पटली. या दोन्ही पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला.
काही वेळा माझ्यातील आढ्यता उसळून येते. कोणत्याही पुरस्कारापेक्षा पुस्तक पॉप्युलरनं प्रकाशित केलं हाच बहुमान असं मला वाटायचं. त्यातून नवे कवी नवी कवितासाठी निवड आमच्या सल्लागार समितीनं केलेली होती. या सल्लागारांमध्ये मंगेश पाडगावकर आणि शिरीष पै ही आधीच्या पिढीतील कविमंडळी होती आणि त्यांचं नेतृत्व प्राध्यापक वा ल कुलकर्णी करत होते. त्यांनी नागपूरचे ग्रेस आणि मराठवाड्यातील महानोर या दूरच्या कवींचा शोध लावला होता. प्रकाशक कवितेपासून लांब राहतात आणि त्याकडे वळलेच तर त्यात त्यांच्या स्थानिक गोतावळ्याचा समावेश असतो, ह्या दोन्ही आरोपांना हे ठणठणीत उत्तर होतं. ह्या पुरस्कारांना फार वेगळं महत्त्व आलं ते एका वेगळ्या घटनेमुळे. पुरस्कार वितरण मुंबईत होते. शासकीय वितरण सोहळ्यानंतर सिडनेहॅम कॉलेजमध्ये मुंबई मराठी साहित्य संघाच्या वतीनं मेजवानी द्यायची प्रथा पडलेली होती. जेवणाच्या वेळी साऱ्यांचं लक्ष ह्या नव्या कवींना त्यांच्याकडे होतं. हे तरुण अनोळखी कवी मुंबईत येतात आणि तुम्ही त्यांचं काव्यवाचन झाल्याशिवाय त्यांना जाऊ कसे देता, असा एक गिल्ला झाला. दोघांचाही मी प्रकाशक, तेव्हा रोख आमच्याकडे होता. दोघांनाही घरी जायची घाई होती. कार्यक्रम दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी होणं आवश्यक होतं. साहित्य संघाचा छोटा हॉल मोकळा होता. लगेच महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ता यांच्या स्थानिक कार्यक्रमात नोंद करायची व्यवस्था करण्यात आली. एवढ्याच प्रसिद्धीवर तो दोन अडीचशेंची सोय असलेला हॉल तुडुंब भरला. या दोन नवीन कवींना काहीशा अधिक परिचित अशा नारायण सुर्वे यांनी साथ दिली. साठोत्तरी कवितेचे तीन महत्वाचे स्रोत त्या रात्री रसिकांच्या समोर एकत्र आले. या तिघांचंही उत्तम स्वागत झालं हे खरं, परंतु तोवर ग्रेस हे काव्य वाचनात आणि श्रोत्यांसमोर येण्यात तरबेज झालेले नव्हते. त्यांचा बुजरेपणाही पूर्णपणे गेलेला नव्हता. वसंत बापट यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात ते काहीसे फिके पडले. या अनुभवाचा ग्रेस यांच्या त्यानंतरच्या सार्वजनिक कवित्वावर काहीसा परिणाम झाला. महानोर हे तेव्हापासून सर्व कवी संमेलनाचा एक महत्वाचा भाग ठरले. अनेक कवी असोत किंवा महानोर एकटेच उभे असोत, स्वतःची किंवा पूर्वसुरींची कविता सादर करतानाही ते बाजी मारत. ग्रेस उलट बराच काळ मंचापासून लांब राहिले. ते आपलं वेगळेपण जपत राहिले. ग्रेस हे बुजरे होते ते काही विशिष्ट बाबतीत. माझ्या ऐन उमेदीच्या दिवसात माझ्या लेखन मंडळीमध्ये हॉटेलामध्ये नेऊन खाऊ घालायचं मला व्यसन होतं. काही वेळा भिन्न वृत्तीचे लेखक एकाच वेळी यायचे. मला वाटायचं की ह्या निमित्तानं निरनिराळ्या क्षेत्रातील थोरांचा एकमेकांशी परिचय होईल. एकदा ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर पाध्ये, माझी एक इंग्रज लेखिका आणि ग्रेस यांना एकत्र घेऊन मी लंचला गेलो. अशा वेळी ग्रेस एकदम कोशात गेल्यासारखे गप्प बसत. त्यांना आवडणारे मासे खाण्यातही त्यांचं लक्ष नसायचं. परंतु सार्वजनिक आयुष्यातून ग्रेस मुळीच दूर राहिले नाहीत. त्यांना जनसंपर्क आवडायचा असं ठामपणे म्हणायला जागा आहे. नाहीतर त्यांनी युगवाणी या विदर्भ साहित्य संघाच्या मुखपत्राचं संपादन स्वीकारलंच नसतं. युगवाणी आणि त्यानंतर आम्ही ग्रेसच्या काही मित्रांनी सुरू केलेले संदर्भ याचं संपादन करताना त्यांनी नवीन पायंडे पाडले. आलेल्या मजकुरातून निवड करूनही हे अंक काढणं शक्य होतं, पण त्यांनी स्वतः अनेकांशी पत्रव्यवहार करून किंवा प्रत्यक्ष भेटून या दोन्ही पत्रिकांना व्यापक स्वरूप दिलं.
प्रतिभावंत अनेक वेळा स्वतःची आरती ओवाळून घेण्यात आनंद मानतात. दुसऱ्यांना ओवाळायचं ही संपादक प्रकाशक यांची जबाबदारी मानली जाते. ग्रेसनी ही जबाबदारी अत्यंत उत्साहात उचलली. ग्रेसनी त्या काळात साहित्य अकादमीच्या सल्लागार मंडळात आणि मराठी विश्वकोशाच्या समितीत काम करायचं स्वीकारलं. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात प्रवासही करता आला आणि जनसंपर्कही वाढवता आला. या दोन्ही पत्रिकात त्यांनी लेखकांसाठी विषय सुचवायची नवीन पद्धत सुरू केली. हे विषय त्यांच्यातील सर्जनशील विचारसरणीची साक्ष देणारे होते. या विषयावर मुद्दाम लेखन करणं हे सोपं नव्हतं, परंतु त्यानिमित्तानं ग्रेस यांनी अनेकांना लिहितं केलं.